वाढदिवस अभिष्ट चिंतन. माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आमचे नेते आणि राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, जिल्ह्याचे नेते माननीय नामदार मुश्रीफ साहेब यांच्या 6 तारखेला होणाऱ्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. मुश्रीफ साहेब ह्या तालुक्यामधून सलग 6 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि गेली म्हणजे सातत्यानं मंत्रिपदाची धुरा त्यांनी या ठिकाणी सांभाळलेली आहे आणि जे जे खातं मिळेल ते ते खातं लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे. या ठिकाणी ऑपरेशन हे तर महाराष्ट्रामध्ये मुश्रीफ साहेबांचं एक वेगळं नाव आहे की गोरगरिबांचे ऑपरेशन करून आणणे, निराधारांना आधार देणे, दीनदलित, शेतकरी, कष्टकरी यांना सातत्यानं या ठिकाणी मदत करण्याचं काम मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे आणि म्हणूनच ते सलग 6 वेळा या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. आणि या ठिकाणी सांगायचं झालं तर मुश्रीफ साहेब हे सकाळी 5 वाजता उठून लोकांच्या सेवेमध्ये 6 वाजल्यापासून या ठिकाणी हजर असतात. मग कुठलीही तालुक्यात असू दे किंवा जिल्ह्यातल्या येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची समस्या जाणून घेऊन ती सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रामाणिकपणे आणि सातत्याने करत आहेत आणि म्हणून असा नेता लाभणे या ठिकाणी आमच्या तालुक्याचं आणि या जिल्ह्याचं या ठिकाणी भाग्य आहे असं म्हटलं तरी हे चुकीचं ठरणार नाही. आणि या वाढदिवसानिमित्त मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.